हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत आहात ना? किती दिवसातून ब्लॉग बनवत. तर चला, आज आहे नारळी पौर्णिमा, 8 ऑगस्ट. तर मी चाललो कल्याणला, छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे. आणि आता मी इथे आपल्या पिंपळाच्या बंदरावर आहे. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू राहा आणि खूप मजा येणार आहे. ब्लॉग बघा शेवटपर्यंत तुम्ही. तर चला, आपण जाऊया. काही चला, इथं पोहोचलो. अजून इथं काही म्हणजे सुरुवात नाही झाली. मी लवकर आलो असं वाटतं मला. तर चला, खूप भारी नेचर झाले ना. ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू राहा तुम्ही. बघू शकता तुम्ही चेतन मडवी. अरे भाई, तुम्ही आली सध्या टॉपला आलेत, मोठे सिंगर आली सध्या. आपल्या चेतन मडवी ब्लॉग्स या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आली म्हणा ते मागे टाकले. माझा चॅनल कमी पडते, पण भाईचा चॅनल जाम फुल टॉपला झाले. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे एवढा तुमचा चॅनल टॉपला आहे?
काही नाही, असंच एक माझी व्हिडिओ व्हायरल झालेली, त्याच्यामुळे माझे सबस्क्राईब वाढले.
हा, मग तुमचे साथीदार कुठे आहेत? तुमचे ते मित्रबंधू जे तुम्ही त्यांच्यासोबत रील्स काढता ते?
आपले सशान.
हा हा शशांक कुठे?
भेटली मला, तो गेले आता.
आणि भावी भावी ब्लॉगर कुठे आहेत आपले भावी ब्लॉगर?
सशान आता गेले तिकडे आता.
ठीक आहे, ठीक आहे. आता या मस्त आता चालू आहे इथं प्रोग्राम. तुझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, चेतन मडवी blogs.
Thank you, thank you.
Guys, बघा वाजलं आणि आता गर्दी हळूहळू वाढत चालले. आणि ओमकार भाई इथं, आपले ओमकार भाईचं तर शूट चालू आहे. भाईला DM करा नक्कीच. हे बघा, आली आता सगळी कॉलनी आल्यात. ओमकार, ओमकार भाई अरे ट्रेंडिंगला आले. अय ओमकार दा, ब्लॉगमध्ये बघ रे ओमकार दा, हाय कर.
काय शूट करता म्हणून सगळ्या ब्लॉगमध्ये घेतली हल्ली.
<laughs> हो ना, शूट इम्पॉर्टंट त्याचा. चला गाईज, तर आपल्यासोबत आशिष आलेला आहे. हाय हाय कर, हाय कर ब्लॉगमध्ये. कधीच येत नाही ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही आलोय आणि थोड्याच वेळ तिथे कार्यक्रम सुद्धा चालू. कधीपासून कंटाळा आला, यो येत नव्हता, याला सांगितलं ये आणि यो आलाय. तर चला, आता ब्लॉग कसं होते पुढे कंटिन्यू रे आपल्या ब्लॉगमध्ये. दक्षभाई भेटलेला आहे. हो, मस्त. तर दक्षभाई आले बघायला, अजून कार्यक्रम सुरू आहे. दक्षभाईने बघा कशी आपली एकविरा माऊलीची टोपी घेतली, एकदम केडी के दिसते दक्षभाई.
आई एकविरा आई आपली भारी आहे.
अरे, कधीपासून होले, अजून चालूच झाला नाही या. चला.
कधी चालू होईल?
माहीत कधी चालू होईल, कधीपासून. अरे, टाइमपास झाला ना, कंटाळा आला. सगळी येऊन गेली. समीर ब्रो कुठे आपला? समीर ब्रो आली, मोठा स्टार झाले. येतोय ना? मोठं मोठं ब्लॉगर. चला, यो बंटी दादा, यो PM दादा. अरे, एमच्या आलो त्यांच्याबरोबर. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईस, आपल्याला राहुल दादा भेटलेला आहे. राहुल दादा कालू किंग.
हा आपला इंस्टाग्रामला कालू किंग टाक ना, आपलं काही नाही, मी बोलला नाही.
आणि दादा आपला जाम व्हिडिओ भारी बनवतो, मी सपोर्ट करतो दादाला खूप भारी. दादा, खरंच तुझं मी फॅन आहे आणि तुझ्या मी कालू किंग ही आयडी आहे दादाला, इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. यूट्यूबला काय आयडी आहे तुझी?
युट्यूबला नवीन चालू केले, तोच नाव आहे कालू किंग 8452.
हां, तर का नक्की दादाला सपोर्ट करा.
सगळ्या इकडे तोच नाव राहणार आहे आपला, फक्त ब्रँड नवीन असणार आहे.
हां, ब्रँड नवीन असणार आहे दादाचा. Thank you. आता आम्ही आलो पोहोचलो आणि हे बघ किती भारी नटले सर्वजण, खूप भारी एकदम सर्वांची तयारी बघा. आणि पहिला बैल भेटलेला आहे आपला.
काय कुठला आहे तो?
हे बघ, आता आपल्याला सध्या दोन बैला भेटलेली आहेत. तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपण पुढचे बघून घेऊ. आणि आपल्याला इथं भेटलेला आहे जयेश दादा. बापरे बाबा, दादा आपला चमकते ना, किती चमकते बघा दादा, एकदम चैन बिन एकदम
चला मजा करा, एन्जॉय करा. चमक कमी होणार नाही, नाही ना का होणार नाही.
आपला अभिमान कल्याण आगरी कोळी समाजाकडून बैलाला म्हणजे बैलांची संख्या देखील आहे.
बघ दादा एकदम घेतलेलं आहे.
बैल पाहण्यासारखे आहेत आणि या.
गाईस बघा किती पब्लिक आहे आणि भरपूर पब्लिक आहे. आणि इथे बघा सर्वांनी कोळी लुक केलेला आहे. मग आपण तिकडे जाऊया पहिला. बीएम ना गर्दी आहे का मजा का जाम गर्दी आहे. बघा गाईस काय किती भारी केलेलं आहे एकदम होडीमध्ये ना बैलगाडा त्यामध्ये होडी केलेली आहे आणि खूप मजा येणार आहे बघा. भरपूर भरपूर कोळीवाड्यामध्ये लोक आलेले आहेत. तर आपण जाऊया हे बघा. हा ब्लॉग भाई ब्लॉग. गाईस बघा ह्यो एक बैल आले आता.
ए आशिष, ये ना. तर काही तर आम्ही चाललो पुढे एकदम. जात म्हणजे अजून एक बैल आले बघा. बैलांवर बैल येतात दिसतं, सर्व बैल तुम्हाला आज दिसायला भेटतील जाम भारी भारी. तर चला आपण जाऊया आणि आपल्या ब्लॉग मध्ये असं कंटिन्यू राहायचं तुम्हाला.
बघू आता काय कसं.
या पडला. आई जे बघा, बैल बघण्यासाठी कशी कशी लोकांना काय काय करतात बघा. बैल बघा, ते बाजूला बघा कवडी जण करतात बघा. बैल बघा रे बघा. आगरी कोली उत्सव नारळी पौर्णिमेचा. एकदम त्याला कसं फॅन भेटतात एकदम फोटो काढायला नुसतं भारी भारी फोटो. भेटले आपल्याला आणि रश्मिता ताई सुद्धा आहे. आईच बघा तुम्ही, पीएम त्याला आवरा घाम फुटले ना, नाचून नाचून नुसतं घाम फुटले. ये फुटले आहे की नाही फुटले त्याची. आता आम्ही चाललो जरा पुढं. जाम टाइम म्हणजे किती बाप फुटलं असता. ताजा आहे, ताजा आहे.
पोचे का आणशील?
कडप्या चिंबोरी आहे, कडप्या आहे.
मला पोचे बट्टन. हा, चिंबोरी नको.
गाईज, हे बघा, यावेळी कशी आले सर्वजण. मस्त लुक केले सर्वांनी, कोलिंग जाम भारी लुक केले आणि गर्दी आवडी कटाळा आला. गाईज, हे बघ किती छोटी छोटी नाकवीन सगळे मस्तपैकी एक केलं आणि चाललेत बंदराकडे. एकदम सर्वांची भारी तयारी झाली आहे बघा. एकदम सर क्यूट क्यूट भारी भारी नाकवीन सगळ्या. गाईज, आपला राजभाई भेटले. मजेत का बाबा? भाऊ आहे सध्या फ्री आणि भाऊ टॉपला आले. बायच्या आटीला सबस्क्राईब करा. हर्ष, अ हर्ष भाई, आपला मित्र भेटलेले बाल पण कापून कसं आहेस? बरं बैल काय तुमचा क क आणि अशी तुला माहित नाही जाम टॉपला आले. या निस्त्या पोरींचा, या निस्त्या पोरींचा मेसेज बघू शकता. आता मथुरची एक नंबर एंट्री झालेली आहे. हे बघा, मथुर आलेला आहे. टॉपचा मथुर भेटलेला आहे बघा आपल्याला टॉपचा किंग मथुर. मित्रांनो, तर आपल्या आपल्या सोन्या बैलाचे एकदम प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रात बैल यांचा आपल्या मालक भेटले जयेश दादा. तर तुम्हाला एकदा तुमच्या बैलाचं प्रसिद्धी तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे तुमचा अनुभव?
बैलाचा अख्खा महाराष्ट्राचा बैल आहे, प्रसिद्धीचा अख्खा महाराष्ट्राला प्रसिद्धी आहे बैलाची. आणि आगरी कोल्यांचा आपला पारंपरिक सण आहे, त्याबद्दल आम्ही इथे दाखल झालो.
आज नारळी पौर्णिमेबद्दल काय बोलशील? सगळे बैल एकत्र आहेत.
आपल्या आगरी कोल्यांचा म्हणजे आपली आगरी कोली समाज थोडाफार आहे, दोन तीन जिल्ह्यापुरता, पण जी आपली एकवट आहे आजपर्यंत आगरी कोली माणूस कधी रस्त्यावर कुठल्याच मागणीसाठी उतरला नाही. फक्त आपले सण आहेत ना हौसेने करतात, त्याबद्दल खूप आनंद वाटतो.
धन्यवाद.
हे बघा, आता आम्ही आलो बंदरावर आणि हे बघा होडी सर्व आले तिथे.
फोन दे मग.
बसा सगळे. मथुरची एंट्री झाले.
चल दादा, बाय बाय, चाललो. पुढच्या वर्षी नक्की भेटू.
जरूर या, जरूर या.
आणि दादाचा लुक पण जाम भारी आहे, मस्त. दादाला नक्की कमेंट करा दादा.